खासदार श्रीकांत शिंदे विजयाची हॅट्रिक करणार, लता एकनाथ शिंदे यांना विश्वास. श्रीकांत शिंदे यांचे काम जोरदार सुरू आहे. जेव्हा ते मैदानात उतरतील तेव्हा लोकांचा भरपूर पाठिंबा मिळेल. श्रीकांत शिंदे यांचे व्यक्तिमत्व स्वच्छ आणि काम करणारे आहे. श्रीकांत एवढे काम करतो की लोक स्वतःहून पाठिंबा देण्यास तयार होतात. भरपूर मतांनी श्रीकांत शिंदे निवडून येतील असा विश्वास लता एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मातोश्री आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी श्रीकांत शिंदे विजयाची हॅट्रिक करणार असा विश्वास व्यक्त केला आहे.
हॉटेलचं उद्घाटन केलं. ते शिवतेज नाव आहे हॉटेलचं, शिवाजी महाराजांचं. आणि जेवण तर फार सुंदर होतं, जेवण फार सुंदर होतं आणि छान झालं एकदम कार्यक्रम. आणि सर्व आम्ही एक सगळ्यांनी मिळून उद्घाटन शिवतेजचं केलं. जेवणामध्ये भाज्या भरपूर होत्या आणि गुलाबजाम होते, श्रीखंड होता, डाळ भात होतं, पुरी होती, सर्व होतं. खूप छान जेवण होतं. अशी मला भूक खूप लागलेली <laughs> खाण्यावर. मग ते आम्ही सगळेजण मिळून एकत्र जेवलो आणि खूप छान हॉटेलचा परिसर, सगळं हे निसर्ग वगैरे खूप छान आहे आणि सगळं चांगलं, सगळं व्यवस्थित आहे.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.